श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला पूर्व विदर्भ म्हणून माझ्याकडे जबाबदारी, अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, त्याबद्दल बाळासाहेब आंबेडकर यांचे मी पूर्वक आभार मानतो. आणि या बैठकीमध्ये माझ्यासोबत केंद्रीय सदस्य सन्मान्य ॲडव्होकेट सुजाताई वालदेकर आहेत, राज्य कार्यकारिणी सदस्य सन्मान्य कुशलभाऊ मेश्राम आहेत, पूर्व विदर्भाचे संयोजक विवेक हाडवे, अरविंदजी चांदेकर, राजू लोखंडे, प्रफुल्ल मानके, मुरलीजी मेश्राम, राहुल वानखेडेजी, बाळू टेंभुर्णे, नान्हे, किशोर खैरकर, डॉक्टर अविनाश नान्हे, हितेश मडावी, प्रशांत नगरकर, प्रमोद नेवारे, डॉक्टर आम्रपाली वानखेडे हे सर्व पूर्व विदर्भाचे संयोजक आणि राज्यकारिणी सदस्य उभे आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये असं ठरवलं आहे की या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पूर्व अध्यक्ष म्हणून तसेच पू या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकाबद्दल पक्षाने फार मोठी तयारी केलेली आहे. या बैठकीत पूर्व विदर्भाच्या सहाही जिल्हा अध्यक्षांना व तालुका अध्यक्षांना, सर्व शहर अध्यक्षांना बळकट संघटना बांधण्यासाठी निवडणुकीत पक्षाला कशी यश येईल याबद्दल आम्ही दिशानिर्देशन दिलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत काही समविचारी पक्षासोबत मिळून निवडणुका लढ लढवण्याचा आमचा मानस आहे, मानस घेतला आहे. जर युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर पूर्व विदर्भामध्ये सहाही जिल्ह्यामध्ये स्वबळावर निवडणुका लढणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व त्याचे मित्रपक्षांना कसे पराजित करता येईल यावर मंथन करण्यात आलेले आहे. सर्व जिल्ह्यामध्ये उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. तसेच मोठ्या संख्येने आमच्याकडे पक्षाचे कार्यकर्ते उमेदवारीसाठी पक्षाकडे अर्ज करीत आहे. या बैठकीमध्ये सर्व संयोजक संयोजकांनी येणाऱ्या या आठवड्यापासून सर्व जिल्ह्याचे दौरे करण्याचे ठरवलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या ताकदीने सर्व निवडणुका लढणार आहोत.
पूर्व विदर्भामध्ये ज्याप्रमाणे पक्ष बळकट व्हायला हवा त्याप्रमाणे होताना दिसत नाही.
पक्ष ब बळकट होता.
अजूनही बूथ लेवलची बांधणी वंचितकडनं झालेली नाही, काय सांगाल?
आता आम्ही त्या कामाला लागलेलो आहेत. आता आम्ही सगळ्या जिल्ह्याच्या नवीन पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष नवीन बॉड्या तयार केलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदच्या सुद्धा बॉड्या तयार केलेल्या आहेत. सर्व त्या कामाला लागले आम्ही सर्वच आहेत.
किती सीट्स आपण लढणार आहात?
बाळासाहेबांचा जर एकला चलोचा आदेश असता तर माझ्यासारखा एक आदिवासी समाजातून येणाऱ्या आम्ही विधानसभेतही आदिवासी संघटनांना सोबत घेऊन, त्या आदिवासी पक्षांना सोबत घेऊन आम्ही युती केली. बाळासाहेब एकला चलोचा असता तर माझ्यासारखा आदिवासी माणूस आज या पूर्व विदर्भाचा अध्यक्ष नसता. बाळासाहेब सर्व समाजाला, सर्व संघटनेला सोबत घेऊन इलेक्शनमध्ये लढतात.
तुमचे कार्य.
बाळासाहेब आंबेडकरांनी
किमान दीड ते दोन महिन्यापूर्वी स्वतः जाहीर केलेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष सोडून आम्ही सर्वच पक्षाशी आघाडी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तयार आहोत आणि याचे सर्व अधिकार जिल्हा स्तरावर बाळासाहेबांनी जिल्हा कमिटीला दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकला चलो नाही तर आम्ही जिल्हा जिल्हा स्तरावर जे पदाधिकारी आहेत त्यांना ते अधिकार दिले आहेत की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये भाजप व मित्र पक्ष सोडून जी काही संघटना एकत्र येतील त्यांना घेऊन आपण लढलं पाहिजे, हे स्पष्ट आदेश आहेत.
विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या.
चुकीचं वक्तव्य आहे. बाळासाहेब आंबेडकर हे कायम या महाराष्ट्रामध्ये मित्रपक्षाशी बसून भारतीय जनता पार्टीला आपण थांबवलं पाहिजे म्हणून त्यांनी आटोकाट प्रयत्न केला आहे. लोकसभेमध्ये झालेला संवाद, काँग्रेस आणि महाविकास आघाडीसोबत झालेला संवाद हा सर्वांना सर्वश्रुत आहे. विधानसभेमध्येही तो प्रयत्न केला, परंतु आम्ही इथं वंचित समूहाला घेऊन जातोय, इथं ओबीसी समूहाला घेऊन जातोय, मायक्रो ओबीसीला सो सोबत घेऊन जातोय आणि या सर्व समूहाला सोबत घेऊन जात असताना आम्हाला तर जर ते दोन चार जागावर आमचं समाधान, दोन चार जागा देऊन आम्हाला ते समाधानी व्हा म्हणत असेल तर ते शक्य नाही. कारण तरी या याच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी किंवा वंचित बहुजन आघाडीने जे बेचाळीस लाख मतदान घेतलेलं आहे दोन हजार एकोणीसमध्ये, हे सर्व महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे.
नाही, दोन चार जागे
राहिला प्रश्न की सीट संदर्भात जेव्हा जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वाटाघाटी चालल्यात तेव्हा पक्षांनी बारा सीट्सची मागणी केली होती. कधी कधी महाविकास आघाडीचा एक पक्ष तीन सीट्सची माग डिमांड दिली म्हणून आम्ही सांगतो, दुसरा पक्ष पाचची सांगतो, तिसरा पक्ष सहाची सांगतो. म्हणजे त्यांच्यामध्येच समन्वय नव्हता की आम्ही वंचित बहुजन आघाडीला नेमकं कितीची किती सीट्सची नाही का आम्ही ऑफर दिली आहे. म्हणून फक्त जनतेला गुमराह करून वंचितला बाहेर ठेवण्याचा त्यांचा
एस पी या पक्षांच्या लोकांसोबत आपली एक बैठक झालेली आहे आणि समोरच्या बैठकीमध्ये आता ते क्लिअरन्स येईल की आपण नेमकं जागा वाटपाचं कसं स्वरूप असणार आहे कोणत्या कोणत्या भागामध्ये. ते आम्हाला स्टेट कमिटीला पहिले सांगायचं आहे, जिल्हा कमिटीला ते मीटिंग्समध्ये ठरवून स्टेट कमिटीकडे तो प्रस्ताव पाठवायचा आहे आणि त्यानंतर तिकडनं जर अप्रुव्हल आलं तर आम्ही त्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पार्टीशी आमचा समन्वय होत आहे त्या पार्टीसोबत अध्यक्ष मला असं वाटतं की सत्तेत येण्यासाठीच निवडणुका लढवतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पण तेच काम करतात. त्यांनाही कुठेतरी वाटतं की वंचितांना एक मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांचं पण प्रभुत्व प्रशासनात असलं पाहिजे. परंतु एकीकरणाची जेव्हा गोष्ट येते आणि बाकीच्या पक्षांसोबत जेव्हा आपण बसण्याची वेळ येते तेव्हा पहिले तरी काहीतरी अफवा पसरवल्या जातात आणि जेव्हा मेन मुद्द्यावर बोलण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा ती गोष्ट कुठेतरी निस्तारित केल्या जाते आणि मग कुठून तरी अपप्रचार करून श्रद्धेय बाळासाहेबांना बदनाम करण्याची सुद्धा प्लॅनिंग अशा प्रकारे जनतेत अफवा पसरवून केली जाते. तर मला असं वाटतं
अकरा जागा.
ग्यारह का आंकड़ा जो आपके पास आया, ये कोई आपके पास में जो खड़गे की तरफ से तो नहीं आया, ये तो गोदी मीडिया ने छोड़ा हुआ आंकड़ा था।
है ना, ये रूमर फैलाया गया था मनुवादी पार्टियों की तरफ से. ये कोई ऑफिशियली कोई खड़गे का आंकड़ा नहीं था या राहुल गांधी का आंकड़ा नहीं था या शरद पवार का आंकड़ा नहीं था, है ना, ग्यारह सीटें दे रहे नहीं ये दे रहे करके ये एक रूमर इस प्रकार का फैलाया गया था. वास्तविकता ये थी कि उनकी दो या तीन सीटें देके सारा महाराष्ट्र का बुद्धिस्ट छोड़े. एक मिनट.
न जे महाविकास आघाडी
पूर्व विदर्भाचे आहे आणि आता आमचे निर्देश, आम्ही त्या दिवशी जिल्हा सगळ्या पाचही जिल्ह्यात सहा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांच्या मिटिंग घेतल्या, त्यांना संघटना बांधणीसाठी निर्देश दिलेले आहे.
काय काय निर्देश आहेत आणि काय तुमची कन्सेप्ट आहे ते तुम्ही सांगतो.
आम्ही आता या आठवड्यामध्ये पूर्व विदर्भाची सर्व टीम विदर्भाचे दौरा करणार आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आम्ही संघटन बांधू, आपल्या पक्षाला मजबूत करू.
तुम्ही म्हणता की संघटन बांध बांधू, पण रवी शेंडे सारखे हे निघून गेलेत ना.
साहेब पहा, गेले ते कावळे आणि आहेत ते आंबेडकर शिवराया यांचे मावळे. आता त्या विषयावर बोलायचं नाही आम्हाला.
नाही, रवी शेंडे गेले हे कावळे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मी रवी शेंडेला कावळे थोडी म्हणत, जे गेले ते कावळे, जे आहेत ते आमचे सगळे बाळासाहेबाचे मावळे.
साहेब, असे अनेक गेले तो साहेब, अनेक गेले.
अनेक गेले पक्ष होय साहेब, त्याच्यासोबत तुम्ही घ्या, तुम्ही पत्रकार आहात.
का गेले याचा शोध घेतला का तुम्ही?
संघटनेमध्ये फेरबदल.
हो.